Sach live news, हर कदम सच के साथ.
देगलूर शहरामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त देगलूर पोलीस स्टेशनतर्फे आज देगलूर शहरामध्ये रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. आपण पाहू शकता की अण्णाभाऊ साठे चौकापासून आज तरुण तरुणी मोठ्या संख्येने आज याच्या स्पर्धेत स्पर्धेत भाग घेतलेला आहे. आणि देगलूरचे उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी व तसेच मुख्याधिकारी कांबळे मॅडम व महेश पाटील मोठ्या संख्येने आज येथे अण्णाभाऊ साठे चौकातून थेट आपण प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की देगलूर शहरामध्ये आज हा एक नवीन उपक्रम देगलूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्पर्धा चालू होत आहे. आणि पाहू शकता की याच्यामध्ये जे मॅरेथॉन स्पर्धा आहे त्याच्यामध्ये बक्षीस ठेवण्यात आलं आहे. प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार एक रुपये व तृतीय दोन हजार एक, चतुर्थ पारितोषिक दोन हजार एक असे अनेक पारितोषिक देण्यात येत आहेत. आणि देगलूर शहरामध्ये हा थेट प्रक्षेपण देगलूर शहरातून देगलूर शहरातून सय्यद समीर, दैनिक जनतेचे मत, न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
कोणी आतमध्ये नाही. तिथे आमच्या हातावर स्टॅम्प बनणार आहेत. स्टॅम्प आणि तुम्हाला टोकन भेटणार आहे तिथे गेल्यानंतर.
पैसा कैसा लेंगे जरा ठहरो.
केले केले बंद केले. सर्वांना विनंती आहे, सर्व पोलीस
देगलूर पोलीस स्टेशन अंतर्गत देगलूर पोलीस स्टेशन तर्फे देगलूर शहरामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त देगलूर शहरामध्ये प्रथमच पोलीस निरीक्षक मारुती मुंडे व त्यांच्या पथकासह आज मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर, आज एक जे आपण राबविला मॅरेथॉन स्पर्धा देगलूर शहरामध्ये पहिल्यांदाच राबवण्यात आली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक नांदेड श्री अविनाश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी देगलूर पोलीस स्टेशनतर्फे देगलूर शहरात साठे चौक ते होटूळ चौरस्ता ते पुन्हा साठे चौक अशी पाच किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्या स्पर्धेमध्ये देगलूर शहरातील व ग्रामीण भागातील व बाहेर जिल्ह्यातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता आणि आज रोजी या स्पर्धा पूर्ण करून आम्ही एक जनतेला चांगला संदेश दिलेला आहे आणि त्या निमित्तानं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एक स्मृतीस उजाळा म्हणून त्यांचा जन्मदिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि भविष्यामध्ये या स्पर्धकांनी आणखीन मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन काहीतरी देशासाठी करावं हा एक चांगला संदेश जावा याच उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली होती.
देगलूर शहरामध्ये आपण आल्यापासून एक नवीन नवीन उपक्रम करण्यात येत आहेत आणि देगलूर शहराच्या एक सर्वांगीण विकासासाठी एक चांगला उपक्रम, याच्यानंतर सुद्धा आपण कोणते प्रयत्न करत आहोत?
आम्ही भविष्यामध्ये देखील सार्वजनिक उपक्रम म्हणून जे व्यसनमुक्तीचा निर्धार किंवा दारूबंदीचा निर्धार आम्ही घेतलेला आहे, आम्ही तो शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत.
हे होते आपल्यासोबत मारुती मुंडे साहेबांनी, स्पर्धक आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि त्यांना सुद्धा आपण विचारपूस करूया की देगलूर शहरामध्ये प्रथम, द्वितीय आलेले, प्रथम काय नाव?
माझं नाव गुडेवाड निवृत्ती प्रल्हाद.
एक बार, एक बार. काय नाव?
माझं नाव गुडेवाड निवृत्ती प्रल्हाद.
हा,
मी लातूर जिल्ह्याचा आहे प्रॉपर, तालुका चाकूर.
या स्पर्धेमध्ये आपण पहिल्यांदा भाग घेतला की याच्या पहिले घेतलेलं होतं?
यापूर्वी स्पर्धेमध्ये भरपूर ठिकाणी भाग घेतलेला आहे. नम वसमत, नांदेड, लातूर, हिंगोली असे वेगवेगळ्या ठिकाणी भाग घेतलेला आहे.
कोणकोणत्या ठिकाणी, केव्हापासून आपण या मध्ये तयारी करत आहोत?
या स्प- स्पर्धेची तयारी मी तीन चार वर्ष झालं करतो, अं, करत आहे.
कितवा पारितोषिक आहे?
मी प्रथम आहे. खुश.
नाही, आता देगलूर शहरामध्ये
अ, प- हे दुसऱ्या वेळेस आहे मॅरेथॉन मारण्याचा. त्याच्या अगोदर मी सेकंड होतो, आता ह्या वर्षी पहिला आहे.
काय नाव?
माझं नाव उमाकांत शिवाजी ठोंबरे, राहणार दगड, तालुका लोहा.
हा, कोणतं गाव?
अं, दगडगाव.
हा जो पारितोषिक मिळाला आपला, आणि आपण आज कुठल्या काय कोणतं म्हणजे दगडगाव.
दगडगाव.
दगडगावामध्ये आज नेमकं आपण पहिल्यापासून सराव करीत आहोत की क्या दुसरी वेळेस आहे, तिसरी वेळेस आहे?
अं, तिसरी वेळेस आहे.
तिसरी वेळेस. पहिले दोनदा कुठं आणले?
पहिले दोन नांदेड, बिलोली.
नांदेड, बिलोली.
बिलोली.